नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर मजेतच असायला हवं. आणि मी मागच्या एका व्लॉगमध्ये बोलली होती की नेक्स्ट सॅटर्डेला आमच्या घरी फंक्शन आहे. सो त्यासाठी आम्ही आता पडग्याला चाललो आहोत. आता वाजले आहेत दुपारचे 4 आणि आम्ही चाललो आहोत पडग्याला. सो आज आहे फ्रायडे आणि उद्या तुम्हाला समजेलच की आमच्या घरात काय फंक्शन आहे ते आणि आम्ही किती एन्जॉय करणार आहोत ते. सो चला मग आता जाऊया पडग्याला. आता आम्ही निघतो, मग भेटू आम्ही घरी डायरेक्ट. तुम्हाला उद्याचा व्हिडिओ ब्लॉग बघायला मिळेलच, पण त्या अगोदर चॅनलला माझ्या कोणी न्यू असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, माझे व्हिडिओ शेअर करा. हो, हे बघा, मी जस्ट आता घरी पोचली पडग्याला आणि बघूया मम्मीने काय जेवण बनवलंय. आणि मला भाकरी सांगितल्या होत्या आणायला, सो मी बापगाववरून 15 भाकरी आणल्या, कारण मम्मीला ना तिथल्या भाकरी जाम आवडतात. त्या एक ताई आहेत ना, खूप मस्त बनवतात भाकरी. सो मी आता चेंज करते आणि मग भेटू आपण. अंकिता ताई, अपेक्षा ताईंच्या घरी मस्त मेहंदी काढतात त्या. मला पण येते, पण मी एकाच हातावर काढू शकते ना, ह्या हातावर माझ्या कोण काढेल, म्हणून मग तिकडे जाणार आहे मी मेहंदी काढायला. तू वाजले आहेत रात्रीचे 11 आणि उद्या काय आहे ते तुम्हाला उद्याच समजेल, पण आमची तयारी बघा कशी चालू आहे, दाखवते मी. चला, आई दादांचं फेशियल करत आहेत बघा. आणि इथे हे बघा हे बघा दादांचा फेशियल. ऍक्च्युली ना दादांचा फेस बघा ताई, गुलाबी गुलाबी झालाय. फेशियल करतायत नाही बघा. हा, हे बघा, मम्मीने डॅडींचं घेतलंय फेशियल करायला, ताईंनी दादांचं घेतलंय. आणि हा बघा, हा हा नाही, डॅडींचा पण चेहरा ना ग्लो आलाय मगातपासून करायला घेतलाय तर, आणि स्किन जरा ना शाईन करते.
सासरा आलाय.
आणि दादा तर पूर्ण गुलाबी गुलाबी झालेत, <laughs> कारण ऑलरेडी हे बघा दादा लाजतायत, तारीफ केली म्हणून दादा लाजतात. आणि ह्या बाबूचं काय चाललंय, टीव्ही बघायचं काम. हे बघा, एकटाच टीव्ही बघतोय. आणि माऊ गेली आहे मेहंदी काढण्यासाठी. आणि करायचं तुम्हाला पण फेशियल?
आता दोन मेंबर फुल झाले.
हा, मग थांबा, दादांचं झाल्यावरती हो करते. आणि मम्मी तुम्हाला तुमचं केलं, मम्मीचं तर चेहरा बघा केवढा ग्लो आहे मम्मीच्या चेहऱ्याला फेशियल न करता. मम्मीने कुठला क्रीम लावला? हा, तेच लावले काय? बघा, बाबू तुझी काय तयारी आहे? तू टीव्हीच बघत बसणार आहे का? हे बघा. आणि ना हे बघा, हे फेशियल किट, पपयाचं फेशियल किट आहे.
पपईचं स्पेशल आहे हो.
पपया हो, हे बघा इथे लिहिलंय
बॉल यांनी पाडला ना, काढून टाकलंय.
सगळे माझ्या
पपया फेशियल किट, बघू शकता. आणि ना ह्याच्यामध्ये, आणि ना रोशनला वाटलं ह्याच्यामध्ये मिठाई आहे,
मग
मिठाई वाटली, आईस्क्रीम वगैरे वाटलं, पण ते आईस्क्रीम नाही, ते पपईचं ना facial 1, second step, third step, fourth, fifth आणि सिक्स्थ असे स्टेप आहेत.
आईस्क्रीम वगैरे आहे.
First, second, third, fourth, fifth, six असं फेशियल किट आहे.
हो, एक प्लेट आणला बेटा छोटी.
गोल्डन ब्लीच, ऑलिव्हियाचं गोल्डन ब्लीच लावतात ताई दादांना.
छोटी इकडच्या मांडण्यातले
बस का तीन लावलं?
माझं किती आहे?
आणि <laughs> तू नको करू, चांगला आहे फेस.
अजून तीन आहेत. अरे छोटी वाटी वाली
लावली मम्मीने फर्स्ट स्टेपची ना. फेस बघा किती गोरा झाला एकदम, बापरे ग्लो आलाय मम्मी, खरंच सिरियसली.
चालेल.
हे बघा ग्लो आलाय फेसला. तुम्ही फेशियल करून आला ना ऑलरेडी?
करून
ताईंनी बघा फेशियल केले पार्लरमध्ये जाऊन मगाशी.
लावायचं पडतात.
आणि हा
नाही, ते तीन लावलेत ना, हे तीन लावलेत ना.
मग ते स्टेप किती?
हा 4 नंबर आहे, हा 5 नंबर, हा 6 नंबर.
हे स्टेप 1 2 3 4 5 6 असे स्टेप आहेत त्याच्यामध्ये.
नाही, कुठला घेतला आता?
पपयाचं फेशियल किट आहे.
घेतला का? हा, आता
<laughs> आता ना ऑलरेडी ना हे लोक सगळे गोरे आहेत, सगळे गोरे आहेत, पण तरी पण <laughs> अजून ग्लो येण्यासाठी
बाईने ना काही बी बरं करायचं.
माझे लावला तो तुझेच लावला.
प्रयत्न चालू आहे. <laughs> बाबू तो कोण आहे?
ते नाही मला बघायचं.
हे बघा मम्मी किती मस्त फेशियल केलाय डॅडींचा.
ओ जरा हे खोलून द्या ना, माझे नख नरम झाले. पावडर आहे, हळूच खोला जातं.
दादा तुम्ही हेअर कलर करायला पाहिजे होता थोडासा, इथे नाही का नेहमी करता? काय बोलता, तुम्हाला काय वाटतं?
करू ना, काय आहे?
चांगला वाटतो, सूट होतो तुमच्या फेसला.
कलरची मेहंदी
इथे नाही का दादा करतात, मस्त वाटतो तो कलर. आणि माऊची मेहंदी नाही झाली काढून? माऊला आणायला जा.
उन्हात दिसतात का ते?
12 वाजतील.
कधी बापू, कधीच आहे?
हे सगळे ना असे वेगवेगळे असे स्टेप्स ते लावायचे.
लगेच झालं का?
नाही जुना ना.
सॉरी सॉरी ॲक्च्युली ना हे बघा ह्याचं मस्त आहे.
आजचा
3 तारखेला आहे.
हा, हे स्क्रब आहे.
3 तारखेला
स्क्रब आहे, स्क्रब.
मछली है बहुत सारी.
पपयाचं आहे ना, तर पपयाचं ना खूप चांगलं असतं फेशियल. आणि मी जस्ट केलं आहे रोशनचा फेशियल.
आणि मी आताच मेहंदी काढून.
आणि माऊची मेहंदी बघा, माऊ पण मेहंदी काढून आली आहे. माऊ, दाखव मेहंदी.
आताच.
मस्त मेहंदी, मला आवडली एकदम. डिझाईन ना मस्त काढली, डिझाईन मस्त काढली. आणि आता फेशियल, आता पॅक लावला आहे मी.
उद्याचा स्पेशल दिवस.
अर्ध फेशियल झालं माझं, आता मी पॅक लावला. पॅक जरा ड्राय झाल्यावरती मग लास्टवाली क्रीम आहे ना स्टेप 6ची, ती लावणार आहे. आणि मग नंतर लास्ट, हां काय
उद्याच्या स्पेशल दिवसाची तयारी. स्पेशल दिवस आहे ना उद्या आपला, मग त्याची तयारी चालू
स्पेशल डे.
उद्या काय आहे ते समजेल तुम्हाला.
आहे. येस, तुम्हाला मेहंदीवरनं समजत असेल काय आहे. कोण समजत काय? कंटिन्यू राहा.
फक्त ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा तुम्ही, तुम्हाला सगळं समजेल काय फंक्शन आहे आणि काय आहे ते.